नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी महत्त्वपूर्ण माहिती आहे, खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. तीन हजार रुपये महिना सप्टेंबरचा हप्ता खात्यामध्ये जमा, एस एम एस आलेले आहेत. बाकीच्यांना कधीपर्यंत मेसेज येणार, कधीपर्यंत पैसे मिळणार, तीन हजार रुपये तुम्हाला हवे आहेत का? जर हवे असतील तर हा जो व्हिडिओ आहे तो खूप महत्त्वाचा आहे, त्यामुळे व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत पाहायचा आहे. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल आणि आपला व्हिडिओ प्रथमच पाहत असाल तर काय करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, जेणेकरून संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या प्रत्येक महिन्याची अपडेट, त्यासोबतच योजनेमधील लहान मोठे सर्व बदल तुम्हाला वेळच्या वेळी लवकरात लवकर पाहण्यास मिळतील. चला तर मग कशाची पाहताय वाट, टाका सबस्क्राईब करून चॅनल, सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला आणि पाहूया लाभार्थ्यांसाठी सगळ्यात मोठी खुशखबर. थेट आपण एस एम एस पाहू, तीन हजार रुपये जमा झालेला. तर स्क्रीनवर पाहू शकता तीन हजार रुपये पेन्शन जमा झालेली आहे या लाभार्थ्याला. लाभार्थ्याला तीन हजार रुपये पेन्शन आलेली आहे. आता संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांना तीन हजार रुपये पेन्शन जमा झाली आहे का, सप्टेंबरचा हा हप्ता आहे का, या सर्व प्रश्नांची उत्तरं व्हिडिओमध्ये पुढे पाहण्यास मिळणार आहेत. फक्त शेवटपर्यंत व्हिडिओ पाहायचा आहे. तर ही तीन हजार रुपये पेन्शन कुणाची आहे, तर या ठिकाणी पहा, जे लाभार्थी आहेत, कोणते लाभार्थी, तर पेन्शनधारक जे लाभार्थी आहेत त्यामध्ये पेन्शनधारक कोणते लाभार्थी, तर प्रधानमंत्री श्रमयोगी मानधन पेन्शन योजनेचे जे लाभार्थी आहेत त्या लाभार्थ्यांना ही पेन्शन मिळालेली आहे, महिना तीन हजार रुपये. आता राहिला प्रश्न, मग हे संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांना पैसे मिळतील का, तर होय, हे लाभार्थ्यांना पैसे मिळतील, पण त्यासाठी तुम्हाला काही गोष्टी कराव्या लागणार आहेत. तर व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत पहा. तर काय को-, कोणत्या गोष्टी असणार आहेत, हे पैसे कशा पद्धतीने तुम्हाला मिळणार आहेत, सर्व माहिती आपण जाणून घेऊया. सर्वात प्रथम तर संजय गांधी निराधार अनुदान योजना वेगळी आणि ही तीन हजार रुपये महिना पेन्शन असणारी योजना वेगळी, या दोन गोष्टी लक्षात घ्या. ही जी योजना आहे तर प्रधानमंत्री श्रमयोगी मानधन पेन्शन योजना आहे. या, अ, प्रधानमंत्री श-, अ, प्रधानमंत्री श्रमयोगी मानधन योजनेअंतर्गत, मानधन पेन्शन योजनेअंतर्गत महिन्याला तीन हजार रुपये एवढी रक्कम केंद्र शासनाच्या माध्यमातून जमा करण्यात येते. आता आपली, अ, जी संजय गांधी निराधार योजना आहे ती मा-, राज्य शासनाची योजना आहे आणि ही जी योजना आहे ती केंद्र शासनाची योजना आहे. या ठिकाणी पाहू शकता केंद्र शासनाच्या माध्यमातून हा मेसेज आलेला आहे लाभार्थ्याला. आता लाभार्थ्यांना, अ, संजय गांधी योजनेच्या लाभार्थ्यांना ही पेन्शन मिळवायची असेल तर त्यासाठी काय असणं गरजेचं आहे, तर त्यांच्याकडे ई श्रम कार्ड असणं गरजेचं आहे. आता ई श्रम कार्ड काय आहे पहा, अशा पद्धतीचं ई श्रम कार्ड या योजनेअंतर्गत म्हणजेच प्रधानमंत्री श्रमयोगी मानधन योजनेअंतर्गत लाभार्थ्याला अशा पद्धतीचं एक कार्ड काढावं लागत आहे आणि या कार्डच्या माध्यमातून हे पैसे तीन हजार रुपये महिन्याला जमा करण्यात येतात केंद्र शासनाच्या माध्यमातून. आता हे पैसे कुणाला मिळणार आहेत, त्याचबरोबर यासाठी काय करावं लागणार आहे ही माहिती पहा. आता ही माहिती जी आहे ते आपण एस एम एसच्या माध्यमातूनच पाहू. पहा, हा जो एस एम एस आलेला आहे यामध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे स्पष्टपणे, हे जे लाभार्थी आहेत या लाभार्थ्यांच्या माध्यमातून पंचावन्न रुपये भरण्यात येतात. पंचावन्न रुपये भरल्याच्या नंतर महिन्याला तीन हजार रुपये एवढी पेन्शन प्रधानमंत्री श्रमयोगी योजनेच्या माध्यमातून दिली जाते. आता प्रत्येक लाभार्थ्याला कंपल्सरी आहे का पंचावन्न रुपये भरणं? तर एका थो साध्या भाषेत सांगायचं म्हटलं तर आपण एखादी पॉलिसी काढतो आणि त्या पॉलिसीसाठी ए ठराविक हप्ता असतो, ठराविक प्रीमियम असतो. त्याच पद्धतीने लाभार्थ्यांना या योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना पंचावन्न रुपये एवढी रक्कम कंपल्सरी आहे का? तर नाही. या योजनेमध्ये अठरा ते चाळीस दरम्यान वयोमर्यादा असणाऱ्या लाभार्थ्यांना त्यांच्या त्यांच्या वयानुसार हा ई एम आय म्हणजेच हप्ता जो आहे तो बसला जातो आणि त्या पद्धतीने अठरा ते चाळीस वर्षादरम्यान असणारे लाभार्थी यासाठी अप्लाय करू शकतात. तुम्हाला चाळीस वर्षापर्यंत हे पैसे भरावे लागतात आणि त्यानंतर साठ वर्ष वय झाल्याच्या नंतर अशा पद्धतीने तीन हजार रुपये महिन्याला मिळतात या योजनेअंतर्गत, प्रधानमंत्री श्रमयोगी योजने श्रमयोगी मानधन योजनेअंतर्गत. आता तुम्हाला ही योजना समजली असेल. चाळीस वर्षापर्यंत वय असणाऱ्या व्यक्ती यासाठी अप्लाय म्हणजेच फॉर्म जो आहे तो भरू शकतात. त्यासाठी त्यांच्या वयानुसार त्यांना हप्ता भरावा लागतो. सुरुवातीला हप्ता भरावा लागतो. हप्त्याची रक्कम पाहू शकता पंचावन्न रुपये इथं या मेसेजमध्ये दिसत आहे. कुणाला कमी बसेल, कुणाला जास्ती बसेल, वयानुसार ही रक्कम आहे. आणि साठ वर्षानंतर प्रत्येक महिन्याला तुम्हाला तीन हजार रुपये एवढी पेन्शन या र-, योजनेच्या माध्यमातून दिली जाते. आता यासाठी फॉर्म कुठं भरायचा आहे तर तुम्ही तुमच्या नगर परिषदेमध्ये या ठिकाणी पाहू शकता. त्याचबरोबर जिल्हा परिषदेमध्ये हा जो फॉर्म आहे श्रम प्रधानमंत्री श्रमयोगी मानधन योजनेसाठी अप्लाय करू शकता. यासाठी लागणारे आवश्यक डॉक्युमेंट कोणती असणार आहेत, त्याचबरोबर आणखीन काही पात्रता आहे का, या संदर्भात आपण पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. फक्त आता एवढीच माहिती आहे की जे लाभार्थी आहेत संजय गांधी niradhar अनुदान niradhar अनुदान योजनेचे जे लाभार्थी आहेत त्या लाभार्थ्यांना अशा प्रकारचा मेसेज आलेला आहे. तर हा जो मेसेज आहे तो केंद्र शासनाच्या माध्यमातून पाठवण्यात आलेला मेसेज आहे. प्रधानमंत्री सॉरी प्रधानमंत्री श्रमयोगी योजनेचा हा मेसेज आहे. जो या योजनेचा जर तुम्हाला लाभ घ्यायचा असेल तर त्यासाठी तुम्हाला अप्लाय करणं गरजेचं आहे. केंद्र शासनाच्या माध्यमातून ही योजना सुरू करण्यात आलेली आहे. तर कुणाकुणाला यासाठी अप्लाय करायचं आहे त्यांनी काय करायचं आहे, व्हिडिओला लाईक करून ठेवायचं आहे, सबस्क्राईब करून ठेवायचं आहे चॅनलला, कारण या संदर्भातली पुढची जी महत्त्वपूर्ण माहिती आहे ती आपण जाणून घेणार आहोत. आता राहता राहिला प्रश्न म्हणजे आपला संजय गांधी niradhar अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांचा सप्टेंबर महिन्याचा हप्ता, सप्टेंबर महिन्याचा हप्ता किती रुपये मिळणार हा अगोदर मुद्दा आपण क्लिअर करून घेऊ. तर हा जो हप्ता आहे तो दीड हजार रुपये मिळणार आहे. दिव्यांग बांधवांना देखील दीड हजार रुपये एवढाच हप्ता मिळणार आहे सप्टेंबरचा.
जरी त्यांची अनुदान वाढीची घोषणा झाली असेल मागच्या महिन्यामध्ये, परंतु आणखीन प्रत्यक्ष शासन निर्णय आलेला नाही अनुदान लागू करण्यासंदर्भात. त्यामुळे दिव्यांगांना असो किंवा इतर लाभार्थ्यांना असो दीड हजार रुपये एवढी पेन्शन मिळणार आहे. आणि या सप्टेंबरच्या हप्त्याचा शासन निर्णय देखील आलेला आहे. जी आरनुसार निधीही मंजूर झालेला आहे. आता फक्त काय वितरण बाकी आहे. तर वितरण कधीपर्यंत होईल, तर आपण आपल्याला माहीतच आहे की साधारणपणे पाच तारखेपासून ते सात तारखेपर्यंत हे वितरण होत असतं. परंतु आता सप्टेंबरमध्ये काय आलेलं आहे तर या पाच ते सात दरम्यान सुट्ट्या आलेल्या आहेत. पाच तारखेला देखील सुट्ट्या आहे, सात तारखेपर्यंत सुट्ट्या आहेत. सात तारखेला रविवार आहे, सहा तारखेला गणेश विसर्जन आहे. त्यामुळे पहा आता सलग तीन दिवस सुट्ट्या आलेल्या आहेत. तर हा जो हप्ता आहे, सप्टेंबरचा जो हप्ता आहे तो थोड्याफार मागं पुढे होऊ शकतो, परंतु मिळणार आहे हा नक्की आहे, कारण शासन निर्णय आलेला आहे, पैसे मंजूर झालेले आहे शासनाच्या माध्यमातून, फक्त आणि फक्त ते वितरण आता बाकी आहे. किती रुपये मिळणार, कधीपर्यंत मिळणार, या सर्व गोष्टी तुमच्या आता क्लिअर झालेल्या असतील. आणि या प्रधानमंत्री श्रमयोगी श्रमयोगी मानधन योजनेसंदर्भात तुम्हाला माहिती हवी असेल तर नक्की काय करायचं आहे, लाईक करून सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, जेणेकरून पुढच्या व्हिडिओमध्ये या संदर्भातली सविस्तर माहिती आपण जाणून घेऊ. चला तर मग व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून टाका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका महत्त्वपूर्ण अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.